नमस्कार. घरात जर लहान मुले असतील किंवा आजारी व्यक्ती असेल तर आपण त्यांच्यासाठी काही ना काहीतरी पौष्टिक बनवतोच. मग त्यासाठी दाल खिचडी हा पर्याय उत्तम ठरू शकतो. मग चला आज बघूया आपण भाज्या वापरून बनवलेली दाल खिचडी. त्यासाठी इथे घेतलेले आहे मसूर डाळ अर्धी वाटी, ओली चवळी, कोथिंबीर, कढीपत्ता, एक टोमॅटो, दोन मिरच्या उभ्या चिरून, बटाटा, शिमला मिरची एक, पालकची भाजी घेतली आहे पाच सहा पाने चिरून, मीठ घेतले एक चमचा, पाव चमचा हिंग, गरम मसाला अर्धा चमचा, जिरं पाऊण चमचा, हळद अर्धा चमचा, दालचिनी पावडर पाव चमचा, धने पावडर अर्धा चमचा. साजूक तूप घेतलेलं आहे चार चमचे साधारण. इथे मी कुकर गरम करून त्यात तूप टाकलेलं आहे. आता त्यामध्ये जिरे, हिंग, कढीपत्ता, मिरची, हळद, दालचिनी पावडर, धनेपूड, कोथिंबीर हे सर्व छान परतून घेतले व यामध्ये टोमॅटो टाकून भाजले व भाज्या टाकल्या व चांगल्या परतून घेतल्या. पालकच्या भाजीमुळे आपल्या खिचडी भाताची पौष्टिकता वाढते, शिवाय चवही वाढते. नंतर यामध्ये तांदूळ टाकून छान परतून घेतला व साधारण अडीच ग्लास पाणी त्यात घातले. पाणी आपण जास्तही घालू शकतो. छान व्यवस्थित हलवून झाल्यानंतर मी कुकरचे झाकण लावून साधारण दोन शिट्ट्या केल्या.
अशा प्रकारे आपला खिचडी भात तयार झाला. व्हिडिओ आवडले असल्यास ट्राय नक्की करा आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thank you.